बघा, मी आज कुठं आली? आमच्या दादाच्या घरी आली शिरकुंबा खायला. हो का, दादानी इतका आग्रह केला की काय बोलायचं कामात नाही.
Yummy yummy.
Yummy. तर मम्मीनं स्पेशल पातेलं ठेवलंय हो का पुरीच्या पुढं.
<laughs>
का बाई, लेक लाडकी असते म्हणून. आणि भाऊजाई हो का वाढायला बसले. वरनं भाऊजाई म्हणते की मी भांडी घासणारी दिसते.
नको बाबा.
तर तसं काय नाही बरं का, भाऊजाई आमची राणी आहे, राणी.
हा. लाडकी लेक आहे, लाडकी लेक म्हणून आई मांडीला मांडी देऊन खायला घालते.
हो,
येस येस.
मग काय तर आहे का.
हा.
आणि भाऊजाईला माझी भांडी घासायला लागली ती.
आणि भाऊजी
तर बघा, लय म्हणजे
आणि किती जरी केलं तर लाडकी लेक तर लाडकी लेकच असते का नाही?
आहे का नाही?
हाय का नाही? मांडीला मांडी देऊनच आहे का नाही?
हा हा.
मग आई ती आईच असती, लेक ती लेकच असते.
हा. आई ते आई ते आई ते लेक. तशी भाऊजाई पण आहे बरं का, पण ती भांडी घासायला ती उगा तिचा उल्लेख करते मी भांडी घासायला आहे म्हणून.
हा.
<laughs>
किती लाजल्या बघा, किती छान दिसते ते.
बघा बरं किती लाजले.
लाजल्या किती छान दिसते त्या बघा, आहे का, कसल्या भारी.
सगळ्यांना ईद मुबारक. अं, आमच्या यूट्यूब फॅमिलीला पण आणि आमच्या हसन दादाच्या मम्मीकडून पण सगळ्यांना ईद मुबारक.
हा,
तुम्ही द्या ईद मुबारकचं
आम्ही काय काय
बोला किती ईद मुबारक. तुम्ही काय
शुभेच्छा.
हा.
शुभेच्छा.
आमच्यातर्फे तुम्हाला ईद मुबारक.
हा,
हा हा,
हा.
तुम्ही?
सगळ्याकडून, दादातर्फे आणि माझ्याकडून आणि तुझ्याकडून पण
हा,
हा हा हा.
ईद मुबारक सगळ्यांना, आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिलीला आणि फेसबुक सगळ्यांना ईद मुबारक.
ईद मुबारक.
धन्यवाद. मी त्यांच्यातर्फे.
आणि किती छान गुलगुले केले, मी सगळं खाणार आहे, पाठी भरून
हे बघ, भजी सुद्धा बघा.
ओ हो, क्या बात आहे, क्या बात आहे.
खाणार आहे तेवढं. आता कुणा कुणाला आवडते सांग.
कुणा कुणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा.
हा, मग काय तर सगळं खाणार आहे, मम्मीनं माझ्यासाठी बनव.
माझं गुलगुल ते गुलाबजामुन सारखा गुलगुल असते, गुलाबजामुन.
मग काय तर. अरे येड आहे का, आईच्या हातची चव म्हणजे काय, स्वर्गातला देव आला तरी आईच्या हातची चव बदलणार नाही कधी, माहितीये का.
<laughs>
आणि ही आहे राजा माणूस आपला.
लय मस्त.
हिच्या हातचा दालचा खावा तुम्ही.
चालतंय
दालचा बिर्याणी एक नंबर.
स्पेशल स्पेशल आमंत्रण द्या,
हम्म.
दालचा भात राईस
दालच्या खायला यायचं त्यावेळेस.
हा,
अशी भारी बनवते, रेसिपी लय चांगली बनवते.
होय,
आणि कालवण मटणाचं माझ्या हातचं.
थांब थांबा, कोणाच्या हातचे?
ह्यांच्या हातचा दालचा
ह्यांच्या वहिनींच्या हातचे.
वहिनीच्या.
आणि मटणाची भाजी माझ्या हातची.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे, सुपर सुपर.
अयो
आणि माझ्या हातची फक्त भजी,
होय.
भजी. हा.
मिरची भजी आणि बा- कांदा भजी.
घासा पाणी.
<laughs> मस्त जोक झाला,
ए तात्या, पिल्या, बसव रे.
भारी जोक झाला.
बरोबर कसला डायलॉग घालून गेला का नाही?
हो.
ही आमची मोठी बहीण या.
कसा बा? या या बघा.
ही आमची मोठी बहीण.
हसन दादाच्या अं,
मोठ्या वहिनी.
ही आमची मोठी ताई,
मोठ्या सिस्टर.
हा, मोठी ताई आमची.
ही मोठी ताई हसन दादांच्या.
मस्त.
तुम्ही मला की रमजानीच्या शुभेच्छा तुम्हाला असं मला की ही नाव ती ही चालले इंस्टाग्राम चाललंय.
हो का?
हा
युट्यूबला. हा,
रमजान ईदच्या तुम्हाला शुभेच्छा.
हा, thank you म्हणा तुम्ही.
मी सगळ्यांतर्फे मी thank you म्हणते.
अय, जाऊ का चाची, लय उशीर झाला.
<laughs>
ए थांबाय, बस क्या.
अहो, त्यांना ड्रॉप.